नमस्कार मित्रांनो, मागील काही दिवसांपासून अनेक नवनवीन मराठी मालिका प्रेक्षकांच्या भेटीस येत आहेत. काहीच दिवसांपूर्वी झी मराठी वाहिनीने सावळ्याची जणू सावली या नव्या मालिकेची घोषणा केली. त्यानंतर आता कलर्स मराठी वाहिनीने देखील एका नव्या कोऱ्या मालिकेची घोषणा केली आहे. लवकरच कलर्स मराठी वाहिनीवर एक नवी मालिका सुरू होत आहे. या नव्या मालिकेचे नाव दुर्गा असे आहे. दुर्गा या नव्या मालिकेचा प्रोमो नुकताच कलर्स मराठी वाहिनीने त्यांच्या सोशल मीडिया पेजवर शेअर केलाय. या मालिकेमध्ये आपल्याला प्रमुख भूमिकेत अभिनेत्री रुमानी खरे ही दिसणार आहे. तिने यापूर्वी झी मराठी वाहिनीवरील तू तेव्हा तशी या मालिकेमध्ये काम केलं आहे. तर प्रमुख अभिनेत्याच्या भूमिकेत रंग माझा वेगळा या मालिकेतून घराघरात पोहोचलेला अभिनेता अंबर गणपुळे हा दिसणार आहे. रुमानी या मालिकेत दुर्गा ही भूमिका साकारणार आहे, तर अंबर या मालिकेमध्ये अभिषेकची भूमिका साकारणार आहे. याशिवाय अभिनेत्री शिल्पा नवलकर आणि राजेंद्र शिरसटकर हे कलाकार देखील आपल्याला या मालिकेत पाहायला मिळणार आहेत. लवकरच कलर्स मराठीवर ही मालिका सुरू होणार आहे. तर तुम्ही कलर्स मराठी वाहिनीवरील दुर्गा ही नवी मालिका पाहण्यासाठी उत्सुक आहात का? कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.